श्री स्वामी समर्थ. नमस्कार. तुमच्या सर्वांचे माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये खूप खूप स्वागत. तुमच्या सर्वांच्या इच्छा मनोकामना पूर्ण होत हीच स्वामी महाराजांच्या चरणी प्रार्थना करते आणि आजच्या आपल्या एका नवीन व्हिडिओला सुरुवात करते. आजच्या व्हिडिओमध्ये आपण पाहणार आहोत तर ते म्हणजे बघा, आज आहे भाऊबीज. मग भाऊबीजला आपल्याला दोन तासाचा राहू काळ आहे. या काळामध्ये आपल्याला आपल्या भावाचे औक्षण जे आहे तर ते करायचे नाही. मग त्याचबद्दल आपण जाणून घेणार आहोत. तर तुम्ही माझा हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्कीच पहा. व्हिडिओला नवीन असता लाईक करा, शेअर करा आणि असेच नवनवीन अध्यात्माचे व्हिडिओ पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब अवश्य करा. बघा, आपल्या भावाचा औक्षण करत असतो आणि भावाच्या दीर्घायुष्यासाठी आपण प्र प्रार्थना करत असतो. हा दिवस बहीण आणि भावाच्या नात्याचा प्रतीक असलेला हा भाऊबीज हा सण अतिशय प्रेमाने साजरा केला जातो. आता भाऊबीजेचा शुभ मुहूर्त तसेच राहू काळ, भाऊबीजेच्या औक्षणामध्ये कुठल्या गोष्टी झाल्याच पाहिजे ज्यामुळे औक्षणाचं संपूर्ण फळ आपल्याला मिळेल, आपण याचबद्दल अगदी सविस्तररित्या जाणून घेणार आहोत. तर आज बघा, वार आलेला आहे गुरुवार, तेवीस ऑक्टोंबर. दिवाळी लक्ष्मीपूजन झाल्यानंतर दोन दिवसांनी हा सण येतो. कार्तिक महिन्याच्या शुक्ल पक्षातील द्वितीया तिथीला हा सण येतो. आता द्वितीया तिथीची सुरुवात बुधवार दिनांक बावीस ऑक्टोंबर आठ वाजून सोळा मिनिटांनी सुरू झालेली आहे आणि या तिथीची समाप्ती गुरुवारी तेवीस ऑक्टोंबर रोजी रात्री दहा वाजून शेहेचाळीस मिनिटांनी होणार आहे. तर बघा, भाऊबीजेलाच यमद्वितीया असं सुद्धा म्हटलं जातं. यमाच्या तावडीतून सोडवण्यासाठी म्हणजे अपमृत्यू टळण्यासाठी, यमापासून बचाव होण्यासाठी प्रत्येक बहीण आपल्या भावाचं औक्षण करत असते. मुळात भाऊबीज हा पूर्ण दिवसच शुभ आहे. त्यामुळे तुम्ही बघा, शुभ किंवा मुहूर्त त्यामध्ये अति म्हणजे असं काहीच नाही, पण काही व्यक्ती असतात की ते नक्कीच मुहूर्त बघतात बघा आणि या मुहूर्त कालामध्येच औक्षण करतात. पण आपल्याला या दिवशीचा जो राहू काळ आहे दीड तासाचा, तो आपल्याला नक्कीच म्हणजे वेळ जी आहे ती राहू काळाची, त्या वेळ आपल्याला पाळायची आहे. कारण की या राहू काळामध्ये आपल्याला औक्षण जे आहे तर ते करायचं नाही. भाऊबीजेला जे यमतत्व असतं ना, जागृत प्रमाणात आपल्या पृथ्वी तत्वावर असतं, पण भाऊबीजेच्या दिवशी यमलहरी खूप सात्विक होऊन जातात आणि जेव्हा बहीण भावाचं औक्षण करत असते तेव्हा प्रत्येक बहिणीमधल्या ज्या काही लहरी आहेत, प्रत्येक स्त्री ही देवी समान असते आणि तिच्यातलं ज्या काही स्त्री शक्तीच्या लहरी आहेत, ज्या देवी तत्वाच्या लहरी आहेत, त्या खूप जास्त प्रमाणात जागृत झालेल्या असतात आणि जे यमतत्व आहे ते एकदम सौम्य प्रमाणात असतं. म्हणून या दिवशी भावाचं औक्षण करणं खूप महत्त्वाचं मानलं गेलं आहे. आता भाऊबीज पूजेची पद्धत आणि विधीही थोडक्यात आपण जाणून घेणारच आहोत. तर बघा, या दिवशी आपल्याला औक्षणाचं ताट तयार करायचं आहे.
अगदी बघा ताटामध्ये दिवा, फुलांच्या पाकळ्या, गंध, अक्षदा, गोडामध्ये पेढा असेल तर ठीक किंवा साखर. त्यानंतर बघा दिवा घ्यायचा आहे आपल्याला, भावाला आपल्याला करदोडा द्यायचा असतो, त्यामध्ये श्रीफळ अवश्य ठेवायचं आहे. आता एक पाट घ्यायचं आहे, पाटावरती आसन, त्याभोवती आपल्याला रांगोळी काढायची आहे. आता सगळ्यात महत्त्वाचं एक वस्तू घ्यायची आहे. या दिवशी आपल्याला गव्हाच्या पिठाच्या दिव्याला विशेष महत्त्व आहे. आपल्याला गव्हाच्या पिठाचा दिवा जो आहे तर तो यामध्ये बनवून घ्यायचा आहे. त्याच्याकडेने दोन गव्हाच्या पिठाचे मुटके देखील घ्यायचे आहेत. बघा यमदिवा आपण ज्या पद्धतीने बघा मी व्हिडिओ देखील चॅनलवर टाकलेला आहे ध धनत्रयोदशीचा यमदीपदानाचा, तो तुम्ही नक्कीच बघा. त्याच पद्धतीने आपल्याला दिवा आणि हे दोन गव्हाचे मुटके जे आहेत ते बनवून घ्यायचे आहेत. त्यामध्ये आपल्याला मीठ टाकायचं नाही, हळद टाकायची आहे बघा. मग आपल्याला हा जो दिवा आहे तो तेलाचा घ्यायचा बघा, तूप अजिबात टाकायचा नाही. अगोदर अक्षदा ठेवायच्या किंवा फुलांच्या पाकळ्या आणि त्यावरती आपल्याला हा जो दिवा आहे तो तो ठेवायचा आहे. यामध्ये बघा सोनं घ्या किंवा मग नसेल तर एक रुपयाचं नाणं घेतलं तरी देखील चालेल. एक सुपारी, थोडासा कापूस ठेवायचा आहे. आता कापूस कशासाठी, तर आपला भाऊ हा कापसासारखा म्हातारा व्हावा यासाठी कापूस ठेवला जातो. सुपारी ही आपल्या भावाला दीर्घायुष्य, अखंड आयुष्य लाभावे यासाठी सुपारी ठेवली जाते. तांदूळ हे भावाला सुख, शांती आणि समृद्धी प्रदान करते म्हणून तांदूळ ठेवले जातात. त्यानंतर आपल्या भावाला टिळक करायचा आहे. यानंतर आपल्याला भावाचे औक्षण तर करायचेच आहे, पण अगदी आपल्या हिंदू धर्मशास्त्राला धरून नियमानं करायचं आहे. ज्या पद्धतीने औक्षण करत असतो त्याच पद्धतीने, म्हणजे बघा आता प्रत्येक भागामध्ये अगदी राहण्यापासून खाण्यापासून सगळ्या पद्धती वेगवेगळ्या आहेत. मग तुमच्या भागात जी पद्धत आहे तुम्ही त्या पद्धतीने नक्कीच करा. आता भावाच्या डोक्यावरती आपल्याला थोड्याशा अक्षदा ज्या आहेत त्या टाकायच्या आहेत. तर बघा हे कणकेचे दिवे ताटामध्ये ठेवलेले आहेत आपण. एक तुम्ही साधा दिवा पण घेऊ शकता, मी तुम्हाला अगोदरच म्हटलं आपल्याला साधा दिवा पण घ्यायचा आहे. आपल्याला भावाला ओवाळायचं आहे आणि यमदेवाला प्रार्थना करायची आहे की इडापिडा टळू दे, बळीचं राज्य येऊ दे. ही भावासाठी आपल्याला तीन वेळा प्रार्थना करायची. तसेच माझ्या भावाला दीर्घायुष्य लाभू दे, त्यावर कधीही कुठलं संकट येऊ देऊ नये अशी प्रार्थना करायची. त्यानंतर बघा ताट खाली ठेवायचं नाही, आपल्या भावाच्या हातात द्यायचं. नारळ व करदोडा आपल्या भावाच्या हातामध्ये आपल्याला हे दोन्ही द्यायचं आहे. आणि औक्षण जे आहे तर ते झालेलं आहे. तर सगळ्यात पहिले भावाला ओवाळण्याच्या अगोदर बघा आपल्याला टोपी घालायला सांगायची आहे. त्यांना टोपी नसेल तर रुमाल तरी समजा, डोकं तसं ठेवायचं नाही बघा, रुमाल तरी घ्यायचा. आता बहिणीने उभं राहताना आसनावर उभं राहायचं आहे. तसेच सगळ्यात महत्त्वाचं औक्षण झाल्यानंतर प्रत्येक बहिणीने आपल्या भावाला नारळ आणि करदोडा हा द्यायचाच असतो. तसेच बघा नारळ हे अगदी पूजेत वापरलेलं वगैरे देऊ नका आणि नारळ तसंच द्यायचं, त्याला सोलायचं वगैरे नाही बघा. आणि बघा हे नारळ नंतर कुटुंबातील समजा भावानी फोडून जरी त्या दिवशी खाल्लं सगळ्यांनी अगदी प्रसाद म्हणून तरी देखील चालते. आणि हा करदोडा कमरेला बांधायचा असतो, कुठली नजर लागत नाही, कोणती बाधा होत नाही म्हणून हा करदोडा जो आहे तो बांधायचा असतो. आता या दिवशी संध्याकाळी दक्षिणेकडे तोंड करून यमाचा दिवा देखील लावला जातो बघा. तर बघा अशा प्रकारे अगदी तुम्ही माहेरी जरी गेलेला असलात तरी देखील तुम्ही तिथे देखील हा यमाचा दिवा कणकेचा नक्कीच लावून शकतो. तर असा हा बहीण भावाचा सण आहे. आणि बहीण मोठी असेल तर भाऊ बहिणीचे पाय पडतो आणि भाऊ मोठा असेल तर बहीण भावाच्या पाया पडते. तर बघा तुमच्याकडे ज्या पद्धतीने प्रथा आहे तुम्ही त्या पद्धतीने नक्कीच हा सण साजरा करा. तुम्हा सर्वांना भाऊबीजेच्या खूप साऱ्या शुभेच्छा. आजची झालेली सेवा स्वामी महाराजांच्या चरणी अर्पण करते आणि माझा हा व्हिडिओ इथेच थांबवते. श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ. धन्यवाद.